आज आहे. आम्ही त्यांना भक्तिभावानं त्यांना वंदन करण्यासाठी आलो आणि अतिशय भक्तिभावानं आम्ही त्यांना आज नमन केलेलं आहे.
नेहमी शाहू महाराजांच्या विचारांना पुढे जाण्याचा प्रयत्न राजकीय नेते मंडळी करत असतात. काय तुमचं नेमकं या संदर्भात मत आहे किंवा काय तुमची नेमकी काय?
आणि आम्ही आयुष्यभर छत्रपती राजर्षी शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराचे आहोत आणि हाच विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. आम्ही आज महायुतीबरोबर असलो तरी आमची आयडिओलॉजी हीच आहे.
उद्या मतदान पार पडणार आहे, मतदारांना काय आवाहन असणार आहे? कशा?
आता आपल्याला माहिती असेल की विशेषतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतल्यानंतर पूर्णपणानं दोन्ही कोल्हापूर हातकणंगले मतदारसंघाचं वातावरण झपाट्यानं बदलून गेलं आणि एक लाट निर्माण झालेली आहे. उद्याच्या या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून, धैर्यशील माने हातकणंगले मतदारसंघातून या धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याच्यावर लो मतदार प्रचंड प्रमाणात बटन दाबतील आणि मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील याचा मला विश्वास आहे.